नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर एन विभागीय कार्यालयासमोर बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यालयासमोर संघर्ष समितीच्या वतीने भव्य आंदोलन.
कामगारांच्या सर्व न्याय हक्कासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये ज्यांनी 8 तासाच्या ड्युटीपासून बोनसापर्यंत, बोनसापासून महिलांच्या गरोदरपणातल्या 6 महिन्याच्या रजेसहित कामगारांना सगळे हक्क आणि न्याय मिळवून दिले आणि राज्यघटनेमध्ये त्याची तरतूद केली, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला अभिवादन करून कामगार लढ्यामध्ये ज्या ज्या नेत्यांनी आपली उभी हयात खर्ची घातली, कामगारांच्या लढ्यासाठी या ठिकाणी आपलं योगदान दिलं, असे या ठिकाणी या देशामध्ये पहिल्यांदा शेतकरी शेतमजुरापासून कामगारांपर्यंतचा लढा यशस्वी करण्यासाठी जो विचार मांडला, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नंतर नारायण मेघाजी लोखंडे आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना ज्ञात असलेले साथी जॉर्ज फर्नांडिस आणि शरदराव यांच्यासहित ज्या ज्या कामगार नेत्यांनी आपलं योगदान दिलं, त्या सर्व कामगार नेत्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं म्युनिसिपल मजदूर संघाचं सरचिटणीस म्हणून मी प्रथमतः अभिवादन करतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण या निदर्शनाला सुरुवात केलेली आहे. घाटकोपरमध्ये आपण डीएमसीना या ठिकाणी आपलं निवेदन देतो आहे आणि या निवेदनामध्ये आता आपलं जसं या ठिकाणी आंदोलन आहे, तसंच या ठिकाणी या नेतृत्व या ठिकाणी आमच्या म्युनिसिपल मजदूर युनियनचे सरचिटणीस वामन कविस्कर हे आपल्या मनपा कामगार संघटना संघर्ष समितीचे निमंत्रक आहे आणि या आपल्या आंदोलनाचे अध्यक्ष म्हणून म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष आदरणीय अशोकजी जाधव हे आता कांदिवलीमध्ये त्या ठिकाणी डीएमसीना भेटण्यासाठी शिष्टमंडळासहित सर्व युनियनच्या नेत्यांना घेऊन गेलेले आहेत. या ठिकाणी साथी कॉम्रेड मिलिंद रानडे साहेब हे सुद्धा आपल्या सगळ्यांमध्ये नेतृत्व करत आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपल्या समोर संबोधित करीत असताना या महानगरपालिकेने या ठिकाणी जे टेंडर काढलेलं आहे आणि या टेंडरमध्ये ते आता असं म्हणताय की या ठिकाणी आपल्याला जसं टी वॉर्डमध्ये खाजगीकरण केलेलं आहे मोटर लोडरच्या सकाळ पाळीमध्ये, दुपार पाळीमध्ये, रात्र पाळीमध्ये, त्यांनी सर्व कामगार ठेकेदाराचे घेऊन कामाला सुरुवात केली. त्यानंतर तिथल्या कामगारांना एस वॉर्डमध्ये आणि आपल्या एन वॉर्डमध्ये पाठवल्यानंतर या कामगारांना जो काही त्रास झालेला आहे, त्यांची सिनियरिटी गेलेली आहे, त्यांचं सर्व्हिस रेकॉर्ड टी वॉर्डला तर त्यांचा पगार तिकडे आणि मग इकडे त्यांची जी त्रेधापीठ होते ही सगळ्या या ठिकाणी एन वॉर्डमध्ये आलेल्या टी वॉर्डच्या मोटर लोडरच्या कामगारांनी माझ्यासमोर त्यांची व्यथा ही अनेक वर्ष या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की ज्या वेळेला 2017-18 मध्ये पहिल्यांदा आर सेंट्रल, आर नॉर्थ आणि आर साऊथ या झोन मधल्या कामगारांना, मोटर लोडरच्या कामगारांना बंद केलं, टी वॉर्डच्या कामगारांना बंद केलं, तेव्हा त्या ठिकाणी आमचे अशोक जाधव नेहमी सांगतात, तेव्हा वामन कविस्कर नेहमी सांगतात, या 2017-18 मध्ये महानगरपालिकेच्या आयुक्ताने, महानगरपालिकेच्या सफाई खात्याच्या चीफ इंजिनियरने आम्हाला असं लिहून दिलं की या 4 वार्डामध्ये हा प्रायोगिक तत्वावर आम्ही या ठिकाणी कामकाज सुरू करतो आहोत. आणि हे कामकाज करत असताना या ठिकाणी पुढच्या कोणत्याही वार्डामध्ये आम्ही अशा तऱ्हेचं खाजगीकरण राबवणार नाही, अशा तऱ्हेचं त्यावेळेला त्यांना लेखी आश्वासन दिलं गेलं. आणि मग आमच्या अशोक जाधव म्हणतात तेव्हा थोडंसं बोट धरायला दिलं आणि आता महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांच्या माध्यमातून महानगरपालिकेचे आयुक्त असं आता म्हणताय की उरलेल्या सर्व वार्डमध्ये त्यापैकी आपला एल वार्ड कुर्ला, त्याचप्रमाणे एम ईस्ट या ठिकाणी आपले जे गोवंडी आणि एम वेस्ट आहे ते या ठिकाणी चेंबूर, हे वार्ड डम्पिंग पासून जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला खर्च मोठा येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या गाड्या, महानगरपालिकेचे कामगार राहतील. परंतु इतर सर्व वार्डामध्ये म्हणजे या एन वार्डात देखील सकाळ पाळीला, रात्र पाळीला, दुपार पाळीला मोटर लोडरचा कामगार राहणार नाही अशा तऱ्हेचं 14 मे रोजी त्यांनी टेंडर काढलेलं आहे आणि हे टेंडर त्या ठिकाणी रद्द झालं पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वांनी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र येऊन 11 तारखेला शिवाजी मंदिरमध्ये आपलं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनापूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याच्यानंतर आपण संघर्ष समितीने आपल्याला आझाद मैदानात बोलवलं. 17 जूनला आपण आझाद मैदानात सुद्धा उपस्थित झालात आणि तेही शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात केल्यानंतर त्या दिवशी महानगरपालिकेचे आयुक्त म्हणाले, आता आम्ही 26 तारखेपर्यंत हे टेंडर पुढे ढकलतो. आणि यानंतर हे डीएमसीच्या झोन वाईज आपण या ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात केल्यानंतर आता आयुक्त असं म्हणतात की आम्ही 8 जुलै पर्यंत हे टेंडर पुढे ढकललेलं आहे. अरे, या कमिशनरला सुद्धा 26 तारीख, 8 तारीख अशा तऱ्हेने तारखा देण्याची जी वेळ आली ती तुमच्यासारख्या संघर्ष करणाऱ्या कामगारांमुळे आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, जसं मोटर लोडरचा कामगार या ठिकाणी बेकार होणार आहे, बेघर होणार आहे, तसा सेक्शनचा कामगार सुद्धा उद्या हे काढून टाकतील. आणि म्हणून सेक्शनच्या कामगारांना देखील विनंती करतो, रुग्णालयामधल्या कामगारांना देखील विनंती करतो, परिवहन खात्यातल्या कामगारांना सुद्धा विनंती करतो, हा लढा केवळ मोटर लोडरच्या रात्रपाळी, दुपारपाळी आणि सकाळपाळीच्या कामगारांचा नसून हा परिवहन खात्यासहित, रुग्णालयातील खात्यासहित या ठिकाणी सर्व कामगारांचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, म्युनिसिपल मजदूर संघाचे अध्यक्ष, भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांना अशोक जाधव, वामन कविस्कर, प्रकाश जाधव, संजय बांबिलकर, मिलिंद रानडे आणि रमाकांत बने या सर्व नेत्यांचं शिष्टमंडळ माननीय नेते रामदासजी आठवले यांना भेटलेलं आहे. आणि त्यांना आपण विनंती केलेली आहे, आपण समाज खात्याचे मंत्री आहात, आपण दिल्लीमध्ये बसता आहात आणि म्हणून वेळ पडल्यास या भारत देशाचे पंतप्रधान, या देशाचे राष्ट्रपती यांच्यापर्यंत आमच्या शिष्टमंडळाला या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी तुमचं नेतृत्व आम्हाला हवं आहे. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि मुख्यमंत्र्याला, देवेंद्रजी फडणवीसांना ताबडतोब आपण पत्र द्या आणि ही ठेकेदारी बंद झाली पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी केल्यानंतर मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतो, त्या दिवशी रामदासजी आठवले यांनी या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि आयुक्तांना सुद्धा पत्र देऊन ही टेंडर रद्द झालं पाहिजे अशा तऱ्हेची मागणी केलेली आहे. आज कदाचित या मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना सुद्धा शिष्टमंडळ भेटणार आहे. आज आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, अरे दोन बंधू एकत्र आले आणि ते असे म्हणाले की ज्यांना कुणाला असं वाटतं ठाकरे ब्रँड आता संपलेलं आहे, त्या सगळ्यांना या ठिकाणी दोन भावांनी एकत्र याची घोषणा केल्यानंतर, 5 तारखेचा मोर्चा जाहीर केल्यानंतर हिंदी सक्तीचं ते या ठिकाणी आलेलं परिपत्रक मुख्यमंत्री आणि शिंदेला, अजितदादाला मागे घ्यावं लागलं. ही त्या जनतेची ताकद आहे. कामगार मित्रांनो, देशामधले सगळे लढे हे त्यावेळेस स्वातंत्र्याचा लढा असेल, कोणाचा लढा असेल, हा कामगाराने लढवलेला आहे आणि म्हणून रात्र वैराग्य आहे. तुम्हाला एवढीच विनंती करतो की आपण सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी राहा. अशोक जाधव सुद्धा या ठिकाणी डीएमसी साहेबांना भेटण्यासाठी येणार आहेत, परंतु त्या अगोदर वामन कविशकरजी आणि आमचे रानडे साहेब हे सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला हजेरीवर जायचं आहे. राठोड साहेब सुद्धा, SM Rathod साहेब हे एकेकाळी महानगरपालिकेचे प्रमुख कामगार अधिकारी होते. ते मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे कार्याध्यक्ष आहे. कायद्याचं संपूर्ण ज्ञान त्यांच्याकडे आहे. या टेंडरचा सगळा अभ्यास त्यांनी केलेला आहे. या सर्वांना या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करायचं असल्यामुळे.